छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती गुरुदास सत्यशोधक समाजाच्या वतीने आपण गेल्या तीस वर्षापासून सातत्याने करत आहोत परंतु गेल्या पाच सहा वर्षापासून एक सरांनी अभियान ठेवलेलं आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की माझी जयंती नाही केली तरी चालेल परंतु छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही सणाप्रमाणे साजरी करा कारण त्यांनी या देशातील दलित शोषित पीडित कष्टकरी लोकांना समतेची न्यायाची वागणूक दिली म्हणून यांची जयंती सणाप्रमाणे साजरी करा त्या आदेशाप्रमाणे चळवळीनं संपूर्ण राज्यामध्ये त्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि मंडळींनी कार्यक्रम घेतलेला आहे त्यातलाच एक भाग म्हणून आज इथे जयंती होत आहे जयंती करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी चळवळीचे प्रदेश सचिव आहेत सीएम रमणे गुरुजी जिल्हा संयोजक आहेत आणि ते संसद लोखंडे गजानन जी आहेत आणि हे जी मंडळी आहे बाकी आमचे भावसकरजी हे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत रत्णेजी ज्येष्ठ पदाधिकारी आहेत बी सी वाडेकरजी हे पहिले अध्यक्ष आहेत जेव्हा मान्यवर साहेब पांशीरामजींना आपण सात मार्च एकोणीसशे नव्याण्णवला एकनाथ मंदिरामध्ये एक लाख रुपये गौरव निधी दिला आणि बहुजन समाजरत्न पुरस्कार दिला त्यावेळेला ते कोषाध्यक्ष होते त्याचप्रमाणे आमचे गवाळी साहेब आहेत ते बुद्धीत आहेत दांबरेजी आहेत लक्कने साहेब पडद्याआडचे महत्वाचे सगळे कलाकार आहेत जे की काटकाजी आहेत बनसवाल साहेब आहेत बनसवाल साहेबांच्या वडिलांचं या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे कारण स्टेजवरती त्यांचे वडील हनशिराम साहेबांच्या बरोबर स्टेजवरती होते तीच परंपरा त्यांनी पुढे ठेवलेली आहे आमचे बनसोळे साहेब या चळवळीचं पेबॅक टू द सोसायटी म्हणून दरमहा काहीतरी देणं असतं म्हणून बनसोळे साहेब आजही एक रुपया दर वर्षाला एक रुपयाप्रमाणे चळवळीला देत असत ते हे आरेंद सर ते संतोषरावजी लोखंडे ते म्हटलं ना वाडेकरजींनी जहा कोळीने वहावर भेटावा जागा भरतात हे गुरुजी त्यांच्या आईवडिलांनी पंढरपूरला गेल्यानंतर जे मावंदे देत होते त्या मावंद्याच्या बदल्यामध्ये त्यांनी कीर्ती मंगल कार्यालयामध्ये तीन दिवशी शिबिर घेतलं होतं त्यावेळेला दोन टाईमचं जेवण त्यांच्या आईवडिलांनी दिलेलं होतं त्यांच्या आईवडील म्हणजे कष्टकरी माणसं असे काही धनाट्य नव्हते आणि आमचे हे जाधव साहेब संपूर्ण ऑल इन वन अष्टपैलू या विचारधारेचे तर या विचारधारेनं हा विचार आहे की राजी शाहू महाराजांचाच नाही तर फुले शाहू आंबेडकरांचा कांशीरामजींचा विचार हा समाजा समाजापर्यंत पोहोचावा त्यांच्यामध्ये जागृती व्हावी जेणेकरून येणाऱ्या पिढीला त्यांची ओळख होईल कारण येणारी पिढी कधी ओळखेल त्यांना जर आपण कार्यक्रमला आणलं त्यांच्यामध्ये जर या विचारधारा केली तर ती हे होते नाही तर मी मगाशी म्हटलं ना उत्तर प्रदेशामध्ये साहेब कार्यक्रम घ्यायचे कार्यकर्त्यांना विचारायचे की भाई तर काय कार्यक्रम का। तर कार्यकर्ते सांगायचे सा दो फोटो आग एक टायवाला फोटो आगाय एक फेटेवाला फोटो आगाय एक फेटेवाला बाकी आहे त्यांना नाव माहिती नव्हतं त्या राज्यामध्ये त्यांनी चार चार वेळेला मुख्यमंत्री केलं जर प्रबोधन केलं तर आणि म्हणून तुकडोजी महाराज एका अभंगात असं म्हणतात बुद्ध राज्यकरी जगावर हाती न घेतात तलवार त्याचे एकच मुख्य कारण प्रचार आणि प्रसार प्रभावशाली तुमचा प्रचार आणि प्रसार ओ हे विषमतावादी विषारी विचार एवढे ठाकून आपल्या डोक्यावर बसवतात आणि आपल्याकडे मालिकाच आहे एकशे आठ युग पुरुष साहेबांनी शोधलेत आणि देशासमोर आणलेत या एक एक युग पुरुष म्हणजे एका एका युगामध्ये परिवर्तन घडून आणणारे माणसं आहेत माझं नाव गमा पिंजरकर मी गोरेदा सत्यशोधक समाजाचा प्रदेश महासचिव आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.